आज मी इथे संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये कारल्याची रस्सा भाजी आणि भात बनवलेला आहे. तर कारल्याची रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. कारल्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग सुरुवात करूया. गुड इव्हिनिंग सगळ्यांना, मी स्वाती स्वागत करते तुमचे माझ्या नवीन एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळेजण? आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर मी टेरेसवरती आलेली थोडं फिरायला. तर म्हटलं तुम्हाला पण आमच्या इथला व्ह्यू दाखवा, तर मग बघा. तर मी इथे आता कारल्याचे फोडे करून घेतलेले आहेत. तर आता कारले आपल्याला पाच चार ते पाच मिनटे वाफून घ्यायचे आहेत. तर मी आता वाफून घेते. तर मी आज जरा विचार केला, म्हटलं आज संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये कारल्याची भाजी बनवावी, तर म्हटलं तुमच्याशी पण शेअर करावी. त्यासाठी मी आता कढईमध्ये कारले थोडा वेळ वाफून घेते. आता मी इथे गॅस पेटवून कारले थोडा वेळ वाफून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. तर बघा मी कसं काम करते वगैरे, तुम्ही पण माझ्यासोबत बघा. तर बघू शकता मी इथे आता कारले आपण वाफून घ्यायला चार ते पाच मिनिटे गॅसवरती ठेवलेले आहे. तर आता आपण आपल्या कारल्याच्या भाजीसाठी मसाला बनवण्यासाठी तयारी करूया. तर मी आता इथे सुका खोबरं छोट्या किसणीने किसून घेतलं आहे, त्यामुळे मिक्सरमधून पटकन दळून होते. तर मी आता कारल्याची भाजी आमच्याकडे खुरासणी गावाला पिकतात, तर ते खुरासणी टाकून कारल्याची भाजी बनवून आणणार आहे, तर खूप छान होते. तर वाटणाचा मसाला तयार झालेला आहे. तर आता मी इथे मिक्सरला वाटण लावून घेणार आहे. तर तुम्ही पण तुमच्याकडे खुरासणी वगैरे मिळतात का, काय बोलतात तुमच्याकडे, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे गावाला पिकवले जातात भाजी आपली शेंगदाणे. पहिले जुन्या काळात शेंगदाणे नसल्यामुळे आपण आमच्या इकडले लोक खुरासणी करायचे, तर त्याने कालवण एकदम मस्त घट्टसर होतं, शेंगदाण्यांची पण गरज नसते. तर बघू शकता मी आता वाटण तयार करून घेते मिक्सरला. लसूण पण टाकून घेते थोडं, म्हणजे छान लागतं नाही का. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने भाजी करतात मला कमेंटमध्ये नक् नक्की सांगा. आणि खुरासणी वगैरे पिकतात का ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मी आता मिक्सर लावून घेते.
तर मी आता इथे वाफून घेतलेले कारले थंड होण्यासाठी ठेवलेले. तर मी आता इथे कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तर ते आपण थोडं तापून देऊया. तर त्यामध्ये आता मसाला टाकून घेऊया. तर तेल तापल्यानंतर त्यामध्ये मी लाल तिखट, आपला घरचा मसाला, हळद पावडर, धना पावडर टाकून मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपण वाटण केलेला मसाला त्यामध्ये इथे परतून घेत आहे. तर आपल्याला हे मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मग त्यासाठी परतून तेल सुटल्यानंतर आता आपण कारले पण यामध्ये सोडून घ्यायचे आहे. तर कारले पण मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, छानपैकी परतून घ्यायचे आहे. त्यामुळे आपली कारल्याची भाजी एकदम चविष्ट लागते, खूप छान लागते. तर बघू शकता मी इथे परतून घेत आहे. तर कारल्याची भाजी खूप छान झालेली आहे, असं परतून घेतलं आणि माझी स्पेशल ट्रिक खुरासणी वापरून तर मी इथे आता परतून झाल्यानंतर आता आपण यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून घेते. तर आपल्या इकडे मसाला परतून होतपर्यंत आपला भात इकडे शिजलेला आहे. तर तुम्हाला कारल्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा मी पुढे काय करते आता ते तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आता इथे माझी सायंकाळची पूजा पण झालेली आहे. तर म्हटलं आता तांदळाची भाकर बनवून घेऊया गरमागरम. तर मी इथे तांदळाची भाकरी बनवून तव्यावरती टाकलेली आहे. तर आता मी इथे पाणी लावून घेते मस्तपैकी, त्यामुळे आपली भाकर छान होते. तर आता हो मी पाणी लावून घेते, तर तुम्ही पण बघा. तर आता पाणी लावून झालेलं आहे, पूर्ण कंटिन्यू सगळीकडनं लावून घ्यायचं. तर आता मी इथे आपली भाकरी पलटी केलेली आहे. तर बघू शकता किती छान खालून भाजलेली होती, तर आता किती छान दिसते ना. तर आता आपली इथे भाकर रेडी झालेली आहे, मस्तपैकी छान भाजलेली आहे. तर आता इथे आपलं ताट रेडी करूया. तर मी इथे भाकर घेतलेली आहे एक आणि कारल्याची भाजी आणि एक मिरची घेतलेली आहे. तर तुम्हाला माझं ताट कसं वाटलं, कशी माझी कारल्याची रेसिपी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन ट्रिक वापरून केली. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर सर्वांना शुभरात्री, बाय बाय.